Hello, good morning. तर स्वागत करते आहे आज थेट किचनमधून. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अळीवाचे लाडू, म्हणजेच आमच्या भागात याला हलीम असं म्हणतात. तर तुमच्याकडे काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय हेल्दी असे हे अळीवाचे लाडू असतात. मला बरेच दिवस बनवायचे होते, म्हणजे लाडू बनवण्यासाठीच मी अळीव आणला होता, पण मला काय वेळ मिळालेला नाही आहे. तर चला म्हटलं आज त्याला मुहूर्त काढूयात. तर आता आपण सुरुवात करूया लाडू बनवायला. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता डायरेक्ट रेसिपीकडे वळूया. तर इथे ना मी साधारण पाऊण पेला असे अळीव घेतलेले आहेत आणि हे एका भांड्यामध्ये मी ओतून घेणार आहे. आणि हे ना मी स्वच्छ असे धुवून घेते. आणि गाळणीच्या साहाय्याने मी ह्यातलं सगळं पाणी जे धुवून घ्यायचं होतं ते काढून टाकणार आहे, कारण की असेच ते आपल्याला वॉश करता येत नाहीत, कारण हे पाण्यात टाकल्याबरोबर लगेच बुळबुळीत होतात. आणि यामध्ये ना मी जेवढे अळीव घेतले होते ना पाऊण पेला, तर तेवढंच मी पाणी टाकून घेणार आहे. आणि हे मस्तपैकी एक तासासाठी मी भिजायला ठेवून देणार आहे. तर आहे ना अळीव भिजायला ठेवून जवळजवळ एक तास होत आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता इथे छान असे अळीव भिजलेले आहेत. तर चला आता रेसिपीला स्टार्ट करूया. तर त्यासाठी आहे ना मी इथे एक कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवरती. तर नेहमीसारखा इथं पिल्लू नाचायला आला आणि त्याला हे सगळं बघायचं. हे बघ, लाडू बनवायचे तुला, खाशील ना?
हे काय
खाशील ना?
सरबत नाही.
कढई तर मस्त तापले. आता यामध्ये टाकूयात दोन चमचे तूप. हे घरचं तूप आहे. इथे बाकीची काय तयारी करून घेतली आहे बघा. सुकं खोबरं अर्धी वाटी किसून घेतलं आहे, वाटीभर गूळ घेतला आहे बारीक चिरून. काय नाही रे बाबू, मी तू म्हटलं कुठे हरवलंस की काय. तर इथे आहे वेलची पावडर आणि इथे काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेत आणि इथे मनुका आहेत. तूप गरम झालं आहे. आता यामध्ये मी हे ड्रायफ्रूट्स टाकून हे भाजून घेणार आहे थोडंफार. आता यामध्ये ॲड करते आहे हा सगळा गूळ आणि ह्याचा मस्त असा पाक करून घ्यायचा आहे.
लो फ्लेमवरतीच मी हा पाक तयार करते. एक तीन ते चार मिनिटात पाक असा मस्त रेडी झाला आहे. आता यामध्ये टाकून घेऊया सुकं खोबरं, ते सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घेऊयात. थोडीशी वेलची पुडजी घेतली ती सुद्धा ॲड करायची. आणि हे जे अळीव आहेत ना ते सगळे यामध्ये ओतून घेऊयात असे. आणि ते सुद्धा असे मिक्स करून घ्यायचे आणि हे सारखं असं ढवळत राहायचं आहे. आता जरी हे मिश्रण आपल्याला पातळ दिसत असलं तरी ते नंतर आपण जास्त वेळ असं परतत राहिल्याच्या नंतर हे सुद्धा खूप आळणार आहे आणि नंतर आपल्याला लाडू बांधायला अतिशय सोपं जाणार. तर मगाशी पातळ दिसणारं हे मिश्रण आता एवढं घट्ट झालं आहे आणि हे इतकं घट्ट करण्यासाठी मला जवळजवळ पंधरा मिनटं लागलेली आहेत. तर आता हे रेडी झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि मग ह्याला थोडंसं थंड होऊ देते आणि मग नंतर ह्याचे आपण छोटे छोटे लाडू वळून घेऊया. आता हे मिश्रण बघा थोडं थंड झालं आहे ना, तर आता मगाच्यापेक्षा थोडं घट्ट झालं आहे. तर चला आता ह्याचे पटापट छोटे छोटे असे लाडू बांधून घेऊयात. कशाला आपटतो बाबू? हे बघ मी लाडू बनवते, तुला हवंय?
कुठं?
हे काय?
आई माझ्या डोक्यावर टाकतील.
<laughs> तर इथे बघू शकता आपले मस्त असे झटपट सगळे लाडू तयार झालेले आहेत.